म्हणला, ए कोण आहेस तू? ते म्हणला तुझा काल तुला मार. ते म्हणला मला मारू कुणी शकत नाही का? कारण की मला मृत्यू नाही, दिवसा नाही, रात्र नाही. अनेक वर त्याने मागून घेतले होते. पण महाराज मग तो चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी, धन्य तोची विठोबा. देव चतुर चतुर जाणून अंतर वर्ततसे. महाराज देव चतुर आहे, त्यांनी सगळं सांगितलं त्याला, बाबा आपल्याला जास्त टाइम नाही, तुम्ही भागवत कधीच ऐकलं असेल. म्हणले रात्री नाही, दिवसा नाही, आत नाही, बाहेर नाही, सजीवा कोण नाही, निर्जीवा कोण नाही. ते म्हणले मग आत नाही बाहेर नाही, चला म्हणले उंबरीवर. असा उंबरीवर घेतला भैरव महाराज, लेकरू घेतले मांडीवर धरला आणि असा टर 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 फाडला. सजीव नाही निर्जीव नाही, नक्की कसे सजीव बी नाही निर्जीव बी नाही, कापाय गेल्यावर दुखत आहे का? नाही. मग महाराज देवा पुढं कुणाचं काही चलत नाही. मग त्याचा महाराज पूर्ण फाडून टाकला, आतडे घेतले, गळ्यामध्ये टाकले, देव काही शांत होईना, नुसते गुरु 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 करीत राहिले. मग त्यावेळेस भक्त प्रल्हाद समाधी अवस्थेमध्ये होता, त्यानं पाहिलं देव आला, आपल्या वडिलांचा निपात केला. मग त्यावेळेस वैकुंठामध्ये म्हणजे देव तर चार दिवस झाले गेले तर अजून कसे येणार? लक्ष्मी माताने विचार केला, नारदाला कॉल केला, म्हणजे हॅलो नारद मुनी. ते म्हणजे आमचे मालक तिकडे सप्त्याला गेले, ते काय अजून आले नाहीत. ते म्हणजे येते म्हणले, पण जरा ते पाकिट कमी दिले म्हणून राग आलाय म्हणजे त्यांनी ते नुसते गरगर कर फिरायले. मग देवाला शांत कोण करायचं महाराज? सर्व देव ऋषी हे सर्व आले, कोणीही देवाला शांत करत नव्हतं. त्यावेळेस सर्वांनी देव देवतांनी विचार केला, म्हणजे आता किती जरी माणूस गरम असला तरी जर पत्नी जर समोर आणली तर थोडा स्थिर होतोय. पण महाराज लक्ष्मी साहेब आल्या आणि त्या नरसिंह भगवंताचं रूप पाहिल्याबरोबर त्यांनी सुद्धा पाऊल मागं रिवर्स गेअर टाकला. ते म्हणले हे आमचे मालक नाही का? कारण हे असे नाहीत म्हणले, ते कसे राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकला लोपलिये लोपलिये कस्तुरी मलवट चंदनाची ओटी. आमचे मालक ह्या नाहीत म्हणले, कस्तुरी मळवट चंदनाची ओटी, हे काय म्हणण्या वेसूर दिसाले, गळेमध्ये आताडे टाकले.
एवढ्याने नका असे असणारे सिंह तोंडाचं आमचे हे मालक नाहीत म्हणून लक्ष्मी आईसाहेब महागारी निघून गेले. मग त्यावेळेस सर्वांनी विचार केला, आता काय करायचे, ज्याच्यासाठी आलाय त्याला सांगावं लागेल की बाबा आता ह्या देवाला तुला स्थिर करावा लागेल. त्यावेळेस भक्त प्रल्हादाच्या गालाला शंख लावला आणि समाधीतून बाहेर काढलं. बाहेर काढल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, हे भगवान परमात्मा तुझ्यासाठी नरसिंह भगवान खांबामधून प्रकट झालेत, आता काय कर, तू देवाला शांत कर. देवाला शांत कर म्हणल्याच्या नंतर महाराज भक्त प्रल्हाद समोर गेले आणि देवाच्या पायावर चरणावर साष्टांग दंडवत केला. साष्टांग दंडवत केल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, हे बाबा तुला खूप त्रास तू सहन केलास, मला यायला उशीर झाला का रे? अरे त्या गजेंद्रासाठी नुसतं हत्ती म्हणून तर मी त्याच्यासोबत पोहोचलो होतो, पण तुला किती त्रास झाला भक्ता, हे बाबा मला माफ कर. देव सुद्धा आपल्या भक्ताची माफी मागत असतो का? कारण की वेळ आल्याशिवाय देवालाही जाता येत नसतं. आपण लगेच म्हणतो दोन पंढरपूरच्या वाऱ्या आषाढी कार्तिक झाल्या, काय महाराज काय उपयोग नाही, देव काही भेटत नाही. अरे देव असं ना भेटत नसतो, त्याला काय करावं लागतं? जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. महाराज पूर्वजन्मीचं पुण्य भरपूर लागतं, त्यावेळेस भगवान परमात्मा येत असतो. मग पूर्वजन्मीचं बाप पुण्य काय होतं की रामचंद्र प्रभू बरोबर सीता आईसाहेबाचा शोध करण्यासाठी अंगद होते. या कृष्ण अवतारामध्ये भागवतामध्ये उद्धव होते, उद्धवाचा अवतार पुढे असणारे भक्त प्रल्हाद. आणि या अवतारामध्ये सांगितलं, बाबा एवढा तुला त्रास झाला, आता तू काय कर, काहीतरी माझ्याकडे माग, काहीतरी माग, काहीतरी माग, काहीतरी माग. म्हणल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं, देवा तो का म्हणे जीव भाव देवा पायी ठेवून काही, आम्ही तुला काही मागू शकत नाही, कारण की मागणाराच जळो जिने लाजीरवाणे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे. आम्ही मागू शकत नाही देवा, पण देवा ऐक, माग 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 म्हणल्याच्या नंतर त्या भक्त प्रल्हादाला सांगितलं, देवा द्यायचं असेल ना फक्त एक दे, जेणेकरून रात्रंदिवस तुझं नामस्मरण माझ्या मुखामध्ये राहावं. चित्ती तुझे पाय लोळा रूपाचे दान,
चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे दान,
चित्ती तुझे पाय लोळा रूपाचे दान,
चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे
अखंड मुखी नाम तुमचे वर्णावे गुण, अखंड अखंड मुखी नाम तुमचे वर्णावे गुण, अखंड रूपी नाम तुमचे वर्णावे गुण, हेची एक तुम्हा मागतो मी दातारा, आहे ती एक तुम्हा मागतो मी दातारा. माग माग म्हणल्याच्या नंतर भक्त प्रल्हादाने सांगितलं, देवा फक्त एकच ते काय, चित्ती तुझे पाय डोरा रूपाचे ध्यान, अखंड मुखी नाम तुमचे वर्णावे गुण, हेची एक तुम्हा मागतो मी दातारा. उचित ते करा, उचित ते करा, भाव जाणूनी करा, हेची एक तुम्हा मागतो मी दाता. मी तुम्हाला मागतोय पण उचित ते करा, भाव माझा भाव फक्त बघा, भाव जाणूनी करा. म्हणून तुकोबारायाने विचार केला, आपल्याला सुद्धा देव माग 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 म्हणतोय ना. मग तुकोबारायाने सांगितलं, देवा माग म्हणतोस ना, आता माग म्हणतोस ना, मग आता हेच कोणतं,
आता माझ्या बाबा, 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 आता माझ्या
म्हणून तुकोबारायाने सुद्धा विचार केला की इतरत्र दुसरं काही मागण्यापेक्षा, परपंचातलं संसारामधलं मागण्यापेक्षा काय मागावं की परमार्थातलंच देवाकडे मागावं. काय मागावं की ते तुकोबारायांनी अभंगाच्या पहिल्या चरणात सांगितलं आणि तुकोबारायांनी सांगितलं आणि भैरू महाराजांनी गायलं. विठाला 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 विठाला. महाराज हे असा माणूस आहे, कुठलं चालू देत नाही. आम्हाला धारूरमध्ये गायनाचे ह्याचे कार्यक्रम होते, चट बंद पडले. कुठं बी वाज व्हायला नसलं की गायला, गायला नसलं की वाज. चौकोनी चिरा, हा चौकोनी चिरा. कुणाचं फक्त आडू द्यायचं नाही. कुणाचं हे असू जा, वाजवाय नसलं बसले वाजवाय, हा गायला नसलं गुरुजी लगेच गायला.
हजर हजर.
सुंदर असा मग कोणता राग होता ते? पोरिया धनश्री. हा मला तेवढं
पोरिया धनश्री.
पोरिया धनश्री सुंदर असा गायला. वा, धन्यवाद महाराज. काय म्हणले महाराज की आता माझ्या भावा, आता माझ्या भावा, आता माझ्या भावा हो नको अंतराहू देवा. देवा आता हा भाव फक्त आमचा कमी होऊ देऊ नको, नको अंतराय देवा, आमचा भाव कमी होऊ देऊ नको बाबा. का? कारण की सगळं जे प्राप्त झाले ते कशाने झाले? भावानं झाले. म्हणून भाव भवे आकवे हे रवी नाकवे कर्तवे आववे तैसा. हा चुकलं सांगा. हा चुकले का? विठाला, विठाला.
बघा, जीवनामध्ये परमार्थ करत असताना भाव जर नसेल ना गुरुजी तर काही उपयोगाचा नाही. अरे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. ए दगडाचा देव त्याला वडव्यात, सोन्या चांदीचा देव त्याला चोरात बे, देव अशान पावायचा नाही र. देव बाजारचा भाजीपाला आहे का? गेले बाजारामध्ये वीस रुपये दिले, पाव किलो वांगे घेतले, तसा पैशावर देव भरतो का? नाही. देवाला जर घ्यायचं असेल, देवाला जर मोजायचं असेल तर भक्तीची या मापे मोजितो अनंता आणि इतराने तत्वता न मोजवे. फक्त देवाला भक्तीनं आणि भावानं हे करता येतं. पण जीवनामध्ये परमार्थ करत असताना
शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देवत्या,
हा हा वा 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 काय शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही, पण भाव शुद्ध नाही, काय करावं?
दुरी नाही देवत्या देवत्या.
आता क्षमा मागून बोलतो बरं का, इथं जर कोणी खंडेरायाचा भक्त जर असला तर क्षमा मागून बोलतो, मला तुम्हाला पटवून द्यायचं की भाव नसल्यावर काय होते. एक खंडेरायाचा भक्त होता महाराज, तो एकदम गरिबी अवस्थेमध्ये होता, पण अण्णा त्यानं खंडेरायाची भक्ती केली. देव कुठलाही असू द्या, जर भावनेनं भक्ती केली तर तो प्रसन्न होतो. महाराज त्याला देव खंडेराया प्रसन्न झाले, प्रसन्न झाले आणि इतकं धन द्रव्य त्याच्याकडे आलं. महाराज खूप श्रीमंत, खूप श्रीमंत तो झाला, श्रीमंत झाला. पण काय झाला, अतिरिक्त करू लागला, वाईट वागू लागला. मग वाईट वागल्याच्या नंतर मग तिळभर जरी होय अभिमान, मेरू तो भार समान देवा. पाया घसरल्याच्या नंतर देव त्याला सर्व काही कळत असत. मग देवाना विचार केला, हो असा उन्मत्त झालाय, पण त्याच्या अगोदर त्यानं सांगितलं होतं की या खंडेराया मला प्रसन्न झाले आणि खंडेरायाच्या कृपेनं मला एवढीच ही धनद्रव्य इस्टेट जी प्राप्त झाली ही खंडेरायाच्या कृपेनं प्राप्त झाली. म्हणून त्यानं महाराज सुंदर असा एक सोन्याचा मोठा संद खंडेराया बनवून घातला. सोन्या सोन्याचा शंभर पन्नास किलोचा खंडेराया बनवला आणि दररोज त्याची पूजा करायची. पण इकडं वागणं बिघडलेलं होतं. वागणं बिघडलेल्याच्या नंतर देवाच्या लक्षात आलं की हा वाईट मार्गाला जात आहे, म्हणून हळू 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 महाराज त्याची सर्व धन संपत्ती इस्टेट क्षय पावत चालली, संपत चालली. जसं की खसखसीचं पोत असतं, एखादं गाडीमध्ये टाकलं आणि त्याला हळूहळू नुसतं दाबून मारायचं, इथून दहा बारा किलोमीटर जाऊस तर त्यात एक सुद्धा जाणार राहत नाही, पडलेली बी दिसत नाही आणि पोतं तर खाली झालेलं असते. ही देवाच्या काठीचा आवाज असतो. मग महाराज दरिद्री झाला, दरिद्री झाला आणि त्याने विचार केला, अरे एवढी आपण देवाची सेवा करतो तरी सुद्धा देवानं आपल्याला एवढी वाटायला दरिद्री आणली, काही उपयोग नाही म्हणला. देवावर भाव कोणावर होता? खंडेरायावर. महाराज लगेच भाव एका क्षणामध्ये पलाटला. क्षणामध्ये पलाटल्याच्या नंतर लगेच त्यानं काय केलं, आता आपल्याकडे म्हणला पैसे नाहीत ना, चला म्हणला खंडेराय, चला म्हणला गोकुळबाईच्या दुकानावर येऊ खंडोराया सोन्याचा. मग असा जर भाव असेल तर मनी नाही भाव मने देवा मला पाव, असा जर भाव ठेवला तर देव पावन होत नसतो. मग त्याच्यासाठी काय करावं होतं? दृढ भाव. दृढ भाव म्हणजे देह जावो अथवा राहू, पांडुरंगी दृढ भाव. विठाला विठाला. आणि भावासाठी देव काही करायला तयार असतो. कावडीने जागरी पाणी चक्र पाणी वाहे, अनन्य भक्ती भावे, अनन्य भक्ती भावे निरावंदी त्यांचे पाये, ओ आरो आरती स्वामी एकनाथा. महाराज एकनाथ महाराजाच्या घरी देवानं पाणी वाहिलं, कशासाठी वाहिलं? भाव होता त्यांचा. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र आणि सीता आई साहेबाचं स्वयंवर झालं, स्वयंवर झाल्याच्या नंतर ती वरमाला घालायची, वरमाला घालायची, पण सीता आई साहेब खुजा आहेत, प्रभू रामचंद्र उंच आहेत, ते उलटच करताय आपल्या शास्त्रामध्ये बघा. नवरदेव उंच असतो तो चौरंगावर, नवरी खुजी असते ती पाटावर, पाट उंच असतो ना बरोबर महाराज, का चौरंग उंच.
चौरंग काही होस पाठवून जातो.
विठाला विठाला. महाराज दहा मिनिटं झाले, पंधरा मिनिटं झाले, वीस मिनिटं झाले, पण वरमाळा घालण्याचा कार्यक्रम काही उरकना. लक्ष्मणजी साईडला होते, त्याने विचार केला, प्रभू रामचंद्राने वरमाला घातली, सीता आई साहेब नुसत्या बघतात, असं करतात असं करतात, पण हात पुरत नव्हता. त्यावेळेस लक्ष्मणजी दोघांच्या मधले संत होते, त्यांनी विचार केला असंच बऱ्याच दिवस जर झालं तर काय करायचं. बरं देव आहे, त्यानं जर वाकला तर मग सारे लोक आपण ते देव वाकला ना, बरं देवाला वाकले आई साहेबांनी विषय नाही. मग विचार केला असं जास्त वेळ जर चाललं तर म्हणले साडे दहाचा टाइम आहे, उगं हे बारा वाजत बसून. त्याच्यामुळे त्यांनी केलं मागं सरले महाराज आणि साष्टांग दंडवत प्रभू रामचंद्राच्या चरणावर घातला. चरणावर घातल्या बरोबर सांगितलं, आई साहेब बघता काय टाका. महाराज वाक आशीर्वाद देण्यासाठी प्रभू रामचंद्र खाली वाकले. खाली वाकल्याबरोबर सीताई साहेबांनी हार पटकून गळ्यामध्ये टाकला. ते म्हणले वाकला का नाही, पुन्हा पुढं भावा पुढं जाऊ द्या म्हणले, बायको पुढं नाही वाकला झुकला, पण भावा पुढं, अरे ह्या भावा पुढं नाही, भक्ती भावा पुढं. विठाला विठ्ठल विठ्ठल, देव फक्त भावा पुढं.
देव भावाचा भुकेला, देव भावाचा भुकेला.
देव बाबाचा भुकेला वैकुंठ सोडूनिया, वैकुंठ सोडूनिया आला देव भावाचा भुकेला किंवा हाची दुष्काळ तयार. काय म्हणायचं त्यांनी सारखं सुरू या वाजवायचं झालं की काय विठाला विठाला. वैकुंठातून देव आला, कशासाठी आला? भावासाठी आला. म्हणून लोक म्हणजे वाकला झुकला भावा पुढे. त्यांनी सांगितलं नाही, या भावा पुढं नाही, भक्ती भावा पुढं सुद्धा देव नम होत असतो, झुकत असतो. म्हणून तुकोबराच्या लक्षात आलं की बाबा आपण फक्त देवाला सुद्धा काय मागायचं की देवा हा भाव आमच्यापाशी आहे, पण हे भाव आमच्यापासून आता दूर जाऊ नको, आता माझ्या भावा नको अंतराय देवा. मग भाव आमच्या जवळ असला तर मग ज्या ठिकाणी आम्ही असतात त्या ठिकाणी जसं असल तसं काय अभंगातून सुरू.
आले आले भागाते करीतो, आले भागाते करीतो, करीतो
आले भागाते करीतो करीतो, आले भागाते करीतो, आले भागाते करीतो, आले भागाते करीतो, आले भागाते करीतो.
तुझे नाम उच्चारितो, तुझे नाम उच्चारितो,
तुझे नाम उच्चारितो, तुझे नाम आले भागाते करीतो, करीतो,
भागाते
करीतो,
भागाते
मग भाव असेल ना जवळ तर महाराज, मग जसं ज्या ठिकाणी असेल, जशी व्यवस्था असेल तसं आले भागाते करीतो आणि तुझे नाम उच्चारितो. नाम कसं घ्यायचं? आवडीने भावे हरिनाम घेसी, आवडीने भावे हरिनाम घेसी. आवडीनं भावनेनं जर त्याचं नाम उच्चारलं ना महाराज, बघ तुझी चिंता त्याची सर्व आहे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, अति लक्ष्मीचा जाणतसे. आवडीनं जर भगवान परमात्म्याचं नाम घेतलं ना, आले भागाते करीतो, जे भागाला येईल ते करतो, जे काम असेल त्या कामामध्ये काय करतो, तुझे नाम उच्चारितो विठोबा रखुमा. पाच मिनिटामध्ये <laughs> समारोप करू, काय अडचण नाही. टाइम झालाय आपला साडेआठ ते साडेदहाचा टाइम होता ना, हं, पावणे अकरा वाजले, पाच मिनिटामध्ये समाप्त करू. म्हणून आले बागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो. मग महाराज नाम उच्चारण्यासाठी जर माणसाचं मन सगळ्यात मोठे, आपण जर नामचिंतन करू, नामचिंतन करला पण मन घरी कुलपाला जर झटके देत असेल तर काय उपयोग आहे? चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ, तरी ते व्यर्थ, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. म्हणून महाराजांनी सांगितलं बाबा सगळ्यात भाव तर झाला पण परमार्थ हा मनाचा सुद्धा विषय. जर मनानं जर विचार केला तर चालू कीर्तनातून मन घरी जाऊ शकतो. कारण की मन चपल चंचल जाता येता न लगे.
न लगे वेळ.
म्हणून महाराज देवाकडे विनंती केली तुकोबराने, एक मागितली मागितली की देवा काय करा, हे जे मन आहे ना हे असं दृढ करून एका जागेवर बांधून ठेवा. अभंगाचं तिसरे चरण म्हणा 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 सावकाश म्हणा. दृढ माझे मन आणि येथे राखावे बांधून. सांगितलं की ह्या मनाला काय करा, बांधा. कशानं बांधा? दावेनं नाही, या भावनेनं बांधा. आणि भावनेनं जर बांधलं तर आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, माग गेला शिन गेला. एवढं चपळ चंचल जर मन आहे ना ते काय होणार? भगवान परमात्म्याला सांगितलं हे चपळ चंचल मन आहे, म्हणून माझे मन काय करा इथं तुमच्या चरणावर बांधून ठेवा. आणि बांधून ठेवल्याच्या नंतर मग पुन्हा बाहेर नंतर फिरल्याच्या नंतर रस्ते अनेक दिसतील. तो का म्हणे वाटे नका फुटू देव फाटे, आले बागा ते करीतो तुझे नाम उच्चारितो. ज्ञानेश्वर.